आता काहीही पूर्वीसारखं राहणार नाही. मकर राशीसाठी सुरू होणार नवयुग. खूप महत्त्वाची भविष्यवाणी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाचा दिवस म्हणजे 15 मे 2025. या दिवशी बृहस्पती गुरु आपल्या राशीचा परिवर्तन करतो आणि तो मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करतो. गुरुचा हा संक्रमण काळ अनेक राशींसाठी महत्त्वाचा असतो, पण मकर राशीसाठी हा काळ विशेषत्वाने शुभ, निर्णायक आणि जीवनाला नवीन दिशा देणारा ठरेल. या लेखामध्ये आपण 5000 शब्दांमध्ये मकर राशीच्या दृष्टीने या गुरु परिवर्तनाचे गूढ, आध्यात्मिक, व्यावहारिक आणि नियतीवर परिणाम करणारे सर्व पैलूंनी विश्लेषण करणार आहोत. 1. गुरु म्हणजे कोण? गुरु हा बृहस्पती ग्रह आहे आणि याला नवग्रहांमध्ये गुरुस्थान आहे. याला देवगुरु म्हणतात. हा ज्ञान, धर्म, सद्बुद्धी, नैतिकता, शिक्षण, गुरु शिष्य परंपरा, विवाह, संतानप्राप्ती, भाग्य, समृद्धी आणि गुरुचरण यांचं प्रतीक मानला जातो. ज्याच्या कुंडलीत गुरु शुभ स्थितीत असतो, त्याचं जीवन नेहमी सकारात्मकतेनं भरलेलं असतं. पण ज्याच्या कुंडलीत तो अशुभ स्थितीत असतो, त्याच्या आयुष्यात गोंधळ, भ्रम आणि अपूर्णता राहते. गुरुचा राशी बदल म्हणजे जीवनातल्या मूल्यांमध्ये आणि दिशांमध्ये मोठा बदल घडतो. 2. गुरुचं 2025 मधील राशी परिवर्तन. 15 मे 2025 रोजी गुरु मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करतो. मकर राशीच्या दृष्टीने वृषभ ही राशी म्हणजे त्यांच्या कुंडलीतील पंचम स्थान. पंचम स्थान हे अत्यंत शुभ मानलं जातं. हे स्थान संतान, सर्जनशीलता, प्रेम, भाग्य, शिक्षण, बुद्धिमत्ता आणि आत्मप्रकाश यांचं प्रतिनिधित्व करतं. जेव्हा गुरु पंचम स्थानात येतो, तेव्हा व्यक्तीच्या जीवनात गुरुकृपेचा प्रकाश अनुभवता येतो. 3. मकर राशीसाठी गुरु परिवर्तनाचं तपशीलवार विश्लेषण. 1. मानसिक आणि भावनिक परिवर्तन. गुरु पंचम स्थानात असताना तुमची मानसिक ऊर्जा स्थिर, सकारात्मक आणि गहन बनते. आधी जिथे गोंधळ होता, आता तिथे शिस्त, स्पष्टता आणि विश्वास येतो. तुम्हाला आध्यात्मिकतेच्या जवळ जाण्याची प्रेरणा मिळते. ध्यान, योग, मंत्र, साधना यामध्ये रस वाढतो. गुरु आत्मप्रकाशाचा दरवाजा उघडतो. 2. संतानप्राप्ती व संततीप्रेम. मकर राशीतील विवाहित दाम्पत्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. जे बरेच दिवस अपत्यप्राप्तीसाठी वाट पाहत होते, त्यांच्यासाठी ही शुभ घडी आहे. संततीसंबंधी अडथळे दूर होतील. तसेच आपल्या संततीचं यश, प्रगती, शिक्षण यामध्ये गुरुचा वरदहस्त लाभेल. 3. सर्जनशीलता आणि कलात्मक प्रगती. तुमच्यात असलेली सर्जनशीलता आता जाणीवपूर्वक प्रकट होईल.
कलाकार, लेखक, संगीतकार, नाट्यकर्मी, दिग्दर्शक अशा क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मकर व्यक्तींना उत्तम यश मिळेल. नवीन प्रोजेक्ट्स, पुरस्कार, मान्यता यामध्ये प्रगती होईल. 4. शिक्षण व स्पर्धा परीक्षांमध्ये यश. ज्या व्यक्ती स्पर्धा परीक्षा, परदेशी शिक्षण, डॉक्टरेट किंवा रिसर्च क्षेत्रात प्रयत्नशील आहेत, त्यांच्यासाठी गुरुची ही स्थिती अत्यंत फायद्याची ठरेल. यशाचे दरवाजे उघडतील. आयुष्यभरासाठी शिक्षणाशी जोडलेलं मोठं फळ मिळेल. 5. प्रेमसंबंधात स्थैर्य. प्रेमाच्या बाबतीतही ही गुरुची कृपा स्थैर्य, समजूत, समर्पण आणि पवित्रतेचा भाव घेऊन येते. विवाहयोग्य जोडप्यांसाठी शुभ संधी येतील. प्रेमातील गोंधळ दूर होईल. काही जोडप्यांचे विवाह होऊ शकतात. 6. नवा व्यवसाय व गुंतवणूक. गुरु पंचम स्थानातून नवोद्यमांना चालना देतो. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करणार असाल, स्टार्टअप किंवा गुंतवणूक करणार असाल, तर हा काळ योग्य आहे. शेअर्स, प्रॉपर्टी, म्युच्युअल फंड अशा क्षेत्रात यशाची शक्यता आहे. 7. आध्यात्मिक गुरुची भेट. गुरु पंचम स्थानातून जीवनात एका योग्य गुरुची भेट घडवतो. ही गुरुभेट तुमच्या जीवनाचं रूपांतर करू शकते. एखादी अशी व्यक्ती भेटेल जी तुम्हाला तुमच्याच अंतरंगाचा आरसा दाखवेल. 8. घरामध्ये मंगल कार्य. घरात मंगल कार्य, पूजापाठ, वास्तू परिवर्तन, गृहप्रवेश, कुलदेवतेची उपासना या गोष्टींना चालना मिळेल. घरात शांतता, समजूत आणि प्रसन्नता नांदेल. 9. जुनी कर्मफळं उघड होतील. पंचम स्थान हे पूर्वजन्मसंचिताचं स्थान मानलं जातं, म्हणून या काळात अनेक कर्मांचे उगम कळू शकतात. काहींना आपल्या आध्यात्मिक प्रवासाच्या सुरुवातीचा अनुभव येईल. 10. अनपेक्षित सरप्राईज. गुरुच्या या स्थितीतून एक गूढ आणि अचानक असा अनुभव येऊ शकतो, जसे की कोणी जुना मित्र अचानक मदतीला येणे, एक दुर्लक्षित मेल तुम्हाला नवी संधी देणे, एका गुरुभेटीतून आयुष्य बदलणे, एका निर्णयातून मोठा बदल होणे. 4. गुरुचा हा परिणाम किती काळ राहील? गुरुचा वृषभ राशीत प्रवेश 15 मे 2025ला होतो आणि तो 30 मे 2026 पर्यंत तिथेच राहतो. म्हणजे जवळपास एक वर्षभर मकर राशीच्या पंचम स्थानात गुरु राहणार आहे. यामधील ऑगस्ट 2025 ते एप्रिल 2026 हाच काळ सर्वात प्रभावी राहील, कारण यावेळी गुरुच्या दृष्टी आणि बलाची तीव्रता वाढलेली असेल. 5. गुरुच्या कृपेने काय बदलू शकते? तुमचं नशीब अचानक फिरू शकतं. अडकलेले प्रकल्प सुरू होतील. हृदयातील भीती नाहीशी होईल. घरात संवाद वाढेल, तणाव कमी होईल. आर्थिक स्थैर्य आणि मानसिक आनंद प्राप्त होईल. स्वप्नातील गोष्टी प्रत्यक्षात उतरू शकतात. 6. गुरुची कृपा टिकवण्यासाठी उपाय. 1. गुरुवारचा उपवास करा. 2. ओम बृहस्पतये नमः हा मंत्र दररोज 108 वेळा जपा.
3. पिवळा रंग जास्त वापरा. 4. एखाद्या वृद्ध किंवा गुरुप्रतिनिधीला मदत करा. 5. गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं, स्टेशनरी दान करा. 6. गुरुवारी चणाडाळ आणि पिवळी फळं दान करा. 7. कुंभकर्ण योग असल्यास विशिष्ट गुरुशांती पूजा करावी. 7. शेवटचा संदेश, गुरु हा केवळ ग्रह नाही, तो नियतीचा मार्गदर्शक आहे. मकर राशीसाठी 2025चा गुरु परिवर्तन म्हणजे एका गूढ योजना प्रकट होण्याची वेळ आहे. हे सरप्राईज प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या रूपात येईल, कोठे समाधान, कोठे पैसा, कोठे प्रेम, कोठे आत्मप्रकाश. तुमची तयारी असेल तर गुरु तुम्हाला त्या सरप्राईजपर्यंत पोहोचवेल. ज्योतिष हे भविष्यातील शक्यता स्पष्ट करतं, तर तुमचं कर्म त्या शक्यतांचं सत्यात रूपांतर करतं. गुरु तुम्हाला दिशा दाखवेल, पण चालावं लागेल तुम्हालाच. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.